चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक जण ठार.
बाबा बाबा आम्ही आहेत सर्व तुमच्या सोबत. हे नातवंड पहा बरं तुमचे दादा इकडे इथे हे नातवंड, हे बघ हाच मुलगा आहे तुमचा आता, यांच्यातच पाहायचा मुलगा आपला. हा, यांना आधार द्यायचा. हा
बावड्या बावड्या, अरे आप्पा कुठे गेले बाबा?
गप. बाबा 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 गप बसा. पाणी
ए,
पाणी नाही म्हणता. बाबा शांत बसून सांगा, दोन शब्द सांगा बरं मला. हा, रडू नका.
चांदवड तालुक्यातील भडाणे रायपूर शिवरस्ता इथं गुरुवार दिनांक पाच जून रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान मजुरी करून घरी परत येत असताना गट नंबर त्र्याऐंशी लगत रामदास सीताराम आहेर वय पंचेचाळीस या इसमाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. भडाणे रायपूर शिवरस्ता येथून सचिन भाऊसाहेब आहेर हे रस्त्यानं गाडीवर जात असताना त्यांना अचानक रक्त दिसलं व झाडांमध्ये आवाज आला. त्यांनी गाडीचा प्रकाश चमकवला असता त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी आवाज देऊन परिसरातील नागरिकांना बोलावलं तर त्या ठिकाणी रामदास आहेर हे निदर्शनास आले. रघुनाथ सुखदेव वाघ यांनी ही माहिती पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांना दिली. त्यांनी तात्काळ वन विभागाला बोलावून पुढील प्रक्रिया सुरू केली. रात्री रामदास आहेर यांना चांदवड उपजिल्हा रुग्णालय चांदवड इथं नेण्यात आलं. वन विभागाची पुढील पंचनामा तपास चालू आहे. रामदास आहेर यांच्या पश्चात तीन मुली, एक मुलगा, आई, वडील, मोठे बंधू असा त्यांचा परिवार आहे. आज शुक्रवारी सकाळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या शेत शिवारात येऊन पाहणी केली असता या ठिकाणी बिबट्यांचा वावर आहे असं सांगितलं. या ठिकाणी दोन पिंजरे लावण्यात आलेत. वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्याशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनीही शासनाकडून जी मदत होईल आम्ही प्रयत्न करू असं तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी सांगितलं. तसेच परिवारात परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावं, शाळेतील मुलांना जाताना काळजी घ्यावी, शेतात जाताना रात्रीच्या वेळेस बॅटरीचा वापर करावा, परिसरात वन विभागानं गस्त घालावी अशी झालटे यांनी माहिती दिली. घटनास्थळी उपवनसंरक्षक nashikचे उमेश वावरे सहाने, संजय वाघमारे, वैभव गायकवाड, अजय शिंदे वनपाल, खंदारे साळवे, श्रीमती मरशिवणे, चव्हाण परदेशी वरगळ, टेक मार्गेपाड वन वनरक्षक शिंदे देवरे वाघ पवार वनसेवक यांनी परिसरात भेटी देऊन पाहणी केली. या संदर्भात सहाय्यक वनसंरक्षण अधिकारी चांदवड यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर, चांदवड तालुक्यातील भडाणे या शिवारामध्ये एक बिबट्याच्या संदर्भामध्ये एक व्यक्तीची मयत झालेलं आहे. काय सांगाल आपण?
काल दिनांक पाच जून रोजी रायपूर भदाणे या परिसरात भदाणे गावचे शेतकरी श्री रामदास सीताराम आहे, वय वर्ष शेहेचाळीस वर्ष, हे रात्री साडेनऊच्या सुमारास आपल्या शेतातून संध्याकाळी घरी येण्यासाठी निघाले होते. दरम्यान एक पांदीवजा रस्ता आहे जिथे थोडे झुडपं वगैरे होते, त्या ठिकाणी लपून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अटॅक केला. त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या शेतकऱ्यांनी मोटरसायकलच्या उजेडामध्ये त्यांना बघितलं आणि आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या निघून गेला.
त्या शेतकऱ्यांनी तत्काळ वन विभाग व पोलीस विभागाला फोनद्वारे कल्पना दिली. तत्काळ जागेवर पोलीसची टीम व वन विभागाची टीम पोहोचली. ॲम्ब्युलन्सद्वारे श्री रामदास आहेर यांना तत्काळ उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलविण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे पंचनामा करून त्यांना परत त्यांच्या गावी रवाना करण्यात आले. तेथे त्यांचा अंत्यविधी पार पडला. आणि बिबट्याच्या रेस्क्यूसाठी आमची niphadची रेस्क्यू टीम, येवल्याची रेस्क्यू टीम व चांदवड कर्मचाऱ्यांची रेस्क्यू टीम अशा तीन रेस्क्यू टीम तैनात करून रात्रीच्या बंदोबस्तासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
त्या ठिकाणी काही पिंजरा वगैरे लावण्यात आला का?
त्या ठिकाणी आसपासच्या परिसरात आपण चार पिंजरे सध्या तैनात केलेले आहे. त्यामध्ये भक्ष्य पण ठेवलेले आहे आणि आपले कर्मचारी रात्रभर तिथे तैनात असणार आहे.
सर, याच बिबट्याने याच्या आधी काही त्या परिसरात कुठे हल्ला केला होता जनावरांवर वगैरे किंवा काही इतर?
दिनांक पाच रोजी सकाळी चार वाजता तेथून एक किलोमीटर अंतरावर एका गायीच्या बछड्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. त्याचा पंचनामा करून सदर क्षेत्राची पाहणी करण्यात आली होती.
काय नाव सर आपलं?
मी शिवाजी विठ्ठल सहाणे, सहाय्यक वन संरक्षक, मनमाड स्थित चांदवड.
Loknayak news.